पड़ती हैं तो हमें उनको पूरा समय देना चाहिए लेकिन मैं महाराष्ट्र सरकार का धन्यवाद देना चाहूँगा मैं दुग्ध विकास फिशरी एनिमल हजबेंड्री पशुपालन डेयरी और पंचायती राज का मंत्री हूँ महाराष्ट्र सरकार का धन्यवाद देना चाहूँगा कि किसान जो दूध को बहाने के दृश्य अक्सर मैं टेलीविजन पर देखा करता था सात रुपये लीटर बढ़ा करके उन्होंने किसान के आंसुओं को पहुँचने का काम किया है साढ़े सात हॉर्स पावर की हमारी जो मोटर है उसको बिल माफ करने का काम किया है और धनगर समाज के लिए लगभग बीस योजनाओं को लागू करने का काम किया है तो इसके अलावा आ, किसानों को सरकार आने पर जो आप लाही देंगे कर्जा मुक्त करने का काम हमारी सरकार करने का प्रयास करेगी और मुझे लगता है सबसे ज्यादा ताली कर्जा माफी पर ही बनी है तो फिर हमारा तो ये घोषणा है कि हम कर्जा माफी करेंगे तो कर्जा माफी करेंगे तो कर्ज मैं हमेशा कहता हूँ पंकजा जी कि यदि इस जेत में इस देश में जातवाद ना होता इस देश में क्षेत्रवाद ना होता और गोत्रवाद ना होता और कट्टर धार्मिक अल्पसंख्यक मुस्लिम कट्टर ना होते केवल मोदी जी के और हमारे शिंदे साहब की कल्याणकारी योजना के लाभार्थी लाभार्थी अपने परिवार के साथ वोट डाल दें तो महायुति के सभी प्रत्याशी महाराष्ट्र के चुनाव जीतने का काम करेंगे और यद मुंह खाए तो आंखें झुकना चाहिए यदि पाँच किलो गेहूं चावल हम खाते हैं तो आंखें झुकना चाहिए हम सड़क पर शौच करती थी महिलाएं आज इज्जत घर है तो हमें आभार प्रकट करना चाहिए अगर लाडली योजना में पंद्रह सौ रुपये अठारह से लेकर साठ साल की महिला को आ रहे हैं तो महिला सशक्तिकरण का सबसे बड़ा उदाहरण यदि द्रौपदी मुर्मू को राष्ट्रपति बनाने का है तो उसके साथ ये पंद्रह सौ रुपये प्रति माह आएंगे तो इससे भावनाओं से कपड़े नहीं आते हैं भावनाओं से फीस नहीं भावनाओं से दवाई नहीं इसके लिए पैसे की जरूरत होती है तो वो पैसे पंद्रह सौ रुपये साठ साल तक आएंगे इसके लिए मैं धन्यवाद देना चाहूँगा ये मैदान बड़ा बड़ा है इस मंच के बराबर अगर किसी किसान के ज़मीन होगी तो फसल हो या ना हो दो दो हज़ार की तीन किस्तें उसको आ रही होंगी हम गांव के लोग हैं हम बीमारी को दो दिन नोटिस में नहीं लेते हैं तीसरे दिन चाय में काढ़ा डाल काढ़ा से जुखाम ठीक करते हैं और फिर अपनी हैसियत के अनुसार डॉक्टर के पास जाते हैं डॉक्टर कहता है पाँच दिन का एंटीबायोटिक कोर्स हम गरीब लोग कहते हैं कि भाड़ में जाए तुम्हारा कोर्स हम पे तो पचास रुपये हैं इसमें जितनी दवाई आती हो उतनी दो तब वो बिना रेपर की नीली पीली गोली देता है हम सबको मरना है लेकिन पचास करोड़ लोग आयुष्मान कार्ड धारक इलाज के अभाव में नहीं मरेंगे उन्हें जेवर नहीं बेचना पड़ेगा उन्हें ज़मीन नहीं बेचनी पड़ेगी उन्हें कर्जा नहीं लेना पड़ेगा मेरी दादी और माँ की आँखें मोतिया धुएं से हो गई थी आज उज्ज्वला का सिलेंडर उनके पास है मैं बस एक उदाहरण दे के बात करना चाहूँगा मैं पुलिस में था मैं छुट्टी पाया मैंने अपनी माँ को रात में पाँच बार उठ कर कंडों पर दूध गर्म करते बच्चों के लिए देखा तो उन्होंने कहा मैंने कहा आप तो रात में सोई नहीं तो उन्होंने कहा ना तो सिलेंडर है और ना वो क्या कहलाता है थर्मस है तो मैं छुट्टी से वापस गया वर्दी पहन के गया और एक गैस एजेंसी से मैंने कहा कि मुझे सिलेंडर चाहिए उन्होंने कहा फॉर्म भर दो मैंने कहा कब आऊँ बोले पाँच साल बाद पूछने आना तो मुझे अपनी वर्दी पर लगा थोड़ा सा शक मैंने उनका कार का नंबर नोट कर लिया और मोटर व्हीकल एक्ट के अनुसार हफ्ते में दस बार चालान किया उसने मुझे इतवार को बुलाकर गैस का सिलेंडर दिया भरा हुआ सिलेंडर लेके जब मैं छुट्टी लेके अपनी माँ के पास गया तो उन्होंने कहा इससे अच्छी गिफ्ट दुनिया में कोई हो नहीं सकती है क्योंकि रात में जब चूल्हा जलाना पड़ता है तो गीला ईंधन होता है तो बहुत परेशानी होती है मैं कुछ साल बाद पुलिस छोड़ने के पाँच साल में एम हो गया तो गैस के सिलेंडर का हम लोगों को कोटा था सत्तर या साठ मिलते थे साल में लेकिन वो क्षेत्र में मिलते थे मेरा भतीजा मेरे क्षेत्र से बाहर रहता था तो मैंने मैनपुरी के एमपी को चिट्ठी लिखी कि कृपया एक गैस का कूपन मेरे भतीजे को दे दें तो उन्होंने उसके पीछे लिखा कि तुम पहले मेरे साढ़ू को जब सिलेंडर अपनी लोकसभा में दोगे तब मैं तुम्हारे भतीजे को दूंगा तो एक एमपी दूसरे एमपी के साथ बार्गेनिंग कर रहा था आज नरेंद्र मोदी जी ने अंतिम आदिवासी महिला को गैस सिलेंडर देने का काम किया है तो मुझे लगता है कि ये अगर योजनाएं गिनाऊंगा तो बहुत लंबा भाषण हो जाएगा हम धनगरों की एक आदत है या तो भेड़ों ने हमसे सीखा या हमने भेड़ों से सीखा कि हम जहाँ जाते हैं वहाँ इकट्ठे जाते हैं अगर कुएं में भी गिरते हैं तो इकट्ठे गिरते हैं तो हम बटते नहीं है और तो जैसा योगी आदित्यनाथ ने कहा है कि जो बटेंगे वो कटेंगे इसलिए मैं अहला नगर नाम रखने पर जो सम्मान दिया है गुलामी के प्रतीक अहमदनगर को हटाने का काम जिस सरकार ने किया है तो हम लोग बड़े ख़ानदानी लोग हैं अगर कोई हमारे लिए हम कर्ज़ा लेते हैं और बनने वाले होते हैं तो बच्चे को कह के जाते हैं कि मेरे बनने के बाद भी कर्जा दे दें यह धनगरों का स्वभाव है ये कर्जा दे देना इसलिए कोई हमें यूपी की कहावत में पूड़ी देता है तो उसके ऊपर हम मिठाई रख करके लौटाने का काम करते हैं यद भारतीय जनता पार्टी गठबंधन की सरकार ने अहमदनगर का नाम नगर रखने का काम किया है तो कृतज्ञता ज्ञापित करते हुए हमें 20 तारीख को होने वाले चुनाव में मोनका बहन के नाम के आगे कमल के सामने वाली बटन दबा करके इस एहसान को चुकाना है बहुत बहुत धन्यवाद धन्यवाद जी सरजीव सर्वांच्या नंतर आपने सर्वज मुंडे Love day काळा शर्ट ए काळा शर्ट मी ताईला निवडून आणायला आले ना पंगे घेऊ नका बसा गपचूप तुम्ही आता मुली करचे हा मान द्या दुसऱ्याला काय बिघडते आमच्या या मोनिका ते हा हात मोडला या बाजूला या हे ऑपरेशन झाले मला शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदार संघाच्या अधिकृत महायुतीचा अधिकृत उमेदवार ज्यांनी आपले दहा वर्ष झाले गो दोन टर्म झाले दो दोन टर्म ज्यांनी दहा वर्ष आपले आमदार म्हणून काम केलेलं आहे ते माझ्या सहकारी मोनिका ताई राजडे यांच्या प्रचारार्थ या मंचावर या ऐतिहासिक शेवगाव पातर्डी मी दोन्ही नाव गेले कारण तिकडची सभा होऊ शकली नाही त्यामुळे इकडूनच भाषण करायला शेवगाव पातर्डी विधानसभा मतदार संघाच्या या सभेला महायुतीच्या उपस्थित केंद्रीय मंत्री जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आहेत एस पी बघेलजी मंचावर उपस्थित आमदार गुजरातवरून आले गुजरात वरून बघायला पात्रणी काय करायला महेश भाई कासवाल मंचावर उपस्थित नगर पालिकेच्या निवडणुकाच नाही झाल्यामुळं अजूनही नगराध्यक्ष म्हणता येईल का तालुकाध्यक्ष तालुकाध्यक्ष मृत्युंजय गर्जे माजी नगराध्यक्ष अभय काका आवाड धनंजय भडे अशोकराव चोरमले नवनाथ पडळकर सुनील साळवे आमच्या आरपीआयचे जिल्हाध्यक्ष मी तुमचा सत्कार घेणार आहे बरं का आपल्याला फोटो काढायचे म्हणून थांबले कारण काय ते मग भाषण या करायला होत्या ना आणि सगळ्यात जास्त पंकजाताई बाघ फुलवतेचं श्रेय हे आमचे बंधू आनंद शिंदे यांना आहे आणि त्यांचं सगळ्यात जास्त आमचे माझे सगळे बंधू हे सगळे वाजवतात मला त्याचा अभिमान आहे म्हणजे प एक कार्यक्रम होता आमच्या मानव बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त तिथं सगळ्यात जास्त गाणं वाजवलं मला एवढंच अभिमान वाटतो की ते आमचं आदर्श आहेत तर रिपाईचे मी आत्ता सत्कार घेणारे मंचावर उपस्थित आमचे सुरेंद्र गांधी आज दिलीपजी नाहीत पण त्यांचा मुलगा आपल्याबरोबर काम करतोय राहुल राजळेजी भीमरावजी फुंदे आज आज आजवजून इथे आलेले आहेत आशुतोषजी डहाळे शिवसेनेचे तालुका प्रमुख केशव आंदळे तालुका उपाध्यक्ष शेवगाव शिवाजी खेडकर रणजित बेळगे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी कतरू चौथे किसान मोर्चा नारायण पालवे अमोल गर्जे मुकुंद गर्जे संजय खेडकर नितीन कीर्तने संजय कीर्तने रामहरी खेडे खेडकर विलास गजबीये कवाडे गटाचे ते अध्यक्ष आहेत बाबा राजगुरु पीराजी कीर्तने बाबूराव पाटिक आता एवढे नाव घेतले ना तर माझ्या हेलिकॉप्टरची वेळ होईल आणि अर्जुनराव शिरसाट भगवानराव बांगर आणि माझ्या समोर उपस्थित या भव्य आणि ऐतिहासिक सभेला माझ्या उत्साह वाढवण्यासाठी प्रत्येक गाण्यावर डोलणारे घोषणा देणारे माझे सगळे अत्यंत उत्साही युवा बांधव पागोटे घातलेले टोपी घातलेले सगळे वडीलधारी मंडळी शेतकरी बांधव आणि स्वतःच्या सख्या भावाच्या नसल्या असल्या तरी मुख्यमंत्र्याच्या नसलेल्या ला लाडक्या बहिणींनो सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना विनंती करते की वीस तारखेला मतदान आहे आणि या मतदानाच्या दिवशी कमळाच्या फुलासमोरच बटन दाबून तुम्ही महायुतीच्या उमेदवार म्हणून मोनिका राजळे यांना प्रचंड मताने विजयी करा मोनिका राजळेंनी पूर्ण आपल्या भाषणामध्ये त्यांनी केलेला विकास सांगितला या पाथर्डीसाठी मुंडे साहेबांच्या काय भावना होत्या हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही कारण ही माझ्या भगवान बाबांची भगवान गडाची वामन भाऊ एका बाजूनी भगवान बाबा आणि एका बाजूनी पुण्य श्लोक अहिल्या देवी साक्षात इथे आशीर्वाद देण्यासाठी त्यांचं वास्तव्य आहे त्यांचं जन्मस्थान आहे हे केवढं मोठं भाग आहे छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक चांगलं उदाहरण घालून घेण्यासाठी सामान्य वंचितांसाठी पीडितांसाठी ज्यांचा वाणी नाही ज्यांचा वाली नाही त्यांचा वाली आणि बाणी बनण्यासाठी मुंडे साहेब राजकारणात आले आणि याच नगर जिल्ह्यामध्ये अहिल्या नगर जिल्ह्यामध्ये जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी सांगितलं मला गडावरून कोण दिसतय वाघिण दिसते ते वाघीन म्हणले का मला पण तुम्ही माझं नाव घेणार नाही त्यामुळे बरोबर आहे पंकजा अरे काय करण्यासाठी म्हणले तुमची सेवा करण्यासाठी म्हणले तुमची एक जूट बांधून ठेवण्यासाठी म्हणले कोणत्याही प्रकारच्या तापांना न बळी पडता ह्या माझ्या गरीब बांधवांना एका मुठी मध्ये बांधून ठेवण्याचं का पंकजा मुंडेंनी करावं हे माझ्या पिता गोपीनाथ मुंडेंनी मला सांगितलेलं आहे एवढा प्रेम या पातळीच्या जनतेने परळी पेक्षा मला जास्त दिले परळीने ऐकलं नाही मागच्या वेळी पण पाथर्डीने ऐकलं ना मी बसले होते घरी पण तुम्ही दिला ना मोनिका ताईंना निवडून माझ्या शब्दावर तुम्ही मोनिका ताईंना विजय केला हा अरे वा माझ्या या सभेला मोनिकाते ताई सभा देणार आहे आणि मी सभा दिलेल्या दोन दिवसापूर्वी मी सगळी यादी केली माझी दहा तारखेला सगळी यादी जाहीर झाली मी मोनिकातेंना परवा मध्यरात्री म्हणलं आहो भाजप मधले हेलिकॉप्टर नाही आता काय करावं सभा तर दिलेली आहे असं हेलिकॉप्टर हे जे उडायलाय ना असंच हेलिकॉप्टर मध्ये बसून आले मी आता असंच माझा जो मुठेत धरून आले मी सिंगल इंजिनच्या हेलिकॉप्टर मध्ये समोर एवढं ऊन लागलं की इथं येपर्यंत काय कुट्ट तोंड झालं माझ अशा हेलिकॉप्टर मध्ये बसून आले मी मागच्या वेळी सुजय विखे पाटलाची सभा इथं झाली त्यावेळी पण मादळ होत वारं होत हेलिकॉप्टर उडत नव्हतं तरी मी धोक्यात घालून आले आज एवढस हेलिकॉप्टर घेऊन महाराष्ट्र राजनाथ सिंगांना गेले आणखी कोणाला गेलेत मी बोल बाबा सिंगल इंजिन द्या नाही तो स्कूटरला बलून लावा आणि मला त्याच्यावर बसून पाठवा पण मला पाठवा कारण मी गेले तरी अडचण आहे मी नाही गेले तरी अडचण आहे त्यामुळे मला जाण्याची गरज आहे पक्षांनी काय केलं तिकीट दिलेत कोर कमिटीने सगळे तिकीट दिलेत आणि मला दिली जबाबदारी ते म्हणले तुला निवडून आणावं लागतं पंकजा तुला जबाबदारी घ्यायची पंकजा गाई क्या पातर्डी पंकजा गाई क्या जिंतूर पंकजा आता उद्या मी बुलढाण्याला जाणार आहे आकाश पुणकरची सभा घे घेणारे श्वेता मालेची सभा घेणार आहे माझ्या आता एकतीस सभा झाल्या आज एकतीस सभा <laughs> माझ्या खांद्याचं ऑपरेशन झालंय मग छोटस ऑपरेशन म्हणजे काय असं मोठं ऑपरेशन नाही कापून विपून नाही टाकलं चांगले खांदे मजबूत आहे आपले पण ते छोटस प्रॉब्लेम झाला तुमच्यामुळंच झाला रे एवढ्या गर्दीत तुम्ही माझ्या हात तुडवून टाकते ते पोरं कोणी पायावर पाय देते कोणी बाया हात ओढतात हा। माझी दोनदा आहे छोटे बोट माझं फ्रॅक्चर झाले फार प्रेम आहे हातपाय मोडणारे नशीब लोकांच्या प्रेमामुळे मोडणारे मीच आहे जगात लोकांचं मोडून घेतात पडून पडून पण मी नाही तुमच्या एवढा प्रेम तुम्ही माझ्यावर केलंय आणि म्हणून आज मी या सभेला आले महायुतीच सरकार आणायचं आहे का नाही आणायचं आहे का नाही मग देशामध्ये मोदींचं सरकार आलंय का नाही तिसऱ्यांदा हॅट्रिक झाली का नाही झाले ना मग मोदींच सरकार आलंय महायुतीच सरकार आणायचंय तुमची ताईक मागच्या वेळी खासदार बनायची होती पण आमदार बनून आलेली आहे आमदार झाले की नाही मी तुम्ही मोनिका काही माझ्या आहेत त्यांनी मला मतदान करायला म्हणून त्यामुळे आज मोदींची हॅट्रिक झाली यांची पण करून टाका अटल बिहारी वाजपेयी यांची कविता आहे छोटे मनसे कोई बडा नाही होता मन मनसे कोई खडा नाही होता कोणी आपल्याला धुतकारल कोणी आपल्याला अडचणीत आणलं आपला द्वेष केला तरीही आपलं मन त्याच्याविषयी नाही ठेवायचं आणि कोणी किती आपला अर्चन आपला पराभव झाला आपली अडचण झाली काही झालं तरी आपलं मन तुटू द्यायचं नाही त्यामुळे आपलं मन मोठं ठेवायचं निवडणुकीचा मी खूब निवणु का पहला मैं मैं माफ़ कीजिए मैं सब वो लाभार्थी का याद गए क्यों गए क्या चलो मैं गुजरात को बोलती हूँ माफ कीजिए हम लाभार्थी की लिस्ट और योजनाओं का बात नहीं करेंगे इनको यही बात करेंगे तो वोट मिलेगा तो आप वो सब वो करके गए बघेल जी तो इसलिए मैं जो बात उनको चाहिए सुनना वो कर रही हूँ क्या का प्रत्येक वेगढ़ माझ्या जीवनामध्ये मी दोन हजार नऊ ला आमदार झाले पण मी दोन हजार चार ची निवडणूक पाहिली मी नव्या नव्याण्णवची निवडणूक पाहिली प्रत्येक निवडणुकीमध्ये एक अजेंडा असतो आणि कधी कधी त्या अजेंड्याचं रूप बदलतं आणि त्याचं एक स्पिरिट तयार होतं आणि ते स्पिरिट कदाचित त्या निवडणुकीमध्ये एक दिशा देत आणि त्यामुळे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या स्पिरिटनी तसं देशाला काहीच दिलं नाही पण आत्ता जे स्पिरिट तयार झालंय ते, ते विकासाचं स्पिरिट आहे ते स्पिरिट माहितीचं सरकार आणण्याचं स्पिरिट आहे तुमच्या लेकीला जबाबदारी दिलेली आहे त्यामुळे मी तुमच्या समोर उभी आहे आत्ता स्पिरिट विजयाच घेऊन आपल्या सगळ्यांना जायचंय गावागावा गावागावामध्ये गावा गावा जायचंय माझ्या विजयाच्या शिल्पकार म्हणून पातर्डीच्या विजयासाठी माझं योगदान म्हणून ही सभा मी इथे दिलेली आहे <laughs> मोनिका ताई यांनी या पातर्डी जे काम केलं माझ्याकडून करवून घेतलं परळीपेक्षा प्रेम मुंड साहेबांनी पातर्डी म्हणजे शेगाव पातर्डी मतदारसंघावर केलं परंतु मी तर त्याच्याहूनही जास्त प्रेम केलं मी मंत्री असताना परळीपेक्षा एक रुपये पण पातर्डीला कमी नाही दिला एक रुपये पण मुख्यमंत्री ग्राम सड़क योजना पंचवीस पंधरा ग्रामपंचायत कार्यालय पंचायत समिती नगरपालिकेच्या नगर विकास निधीसाठी प्रत्येक वेळी कोणत्याही अडचणीसाठी पातळीचे लोक शेवगाव पातळीचे लोक माझ्याकडे आले मी त्यांच्या पाठीमागे उभे राहील आणि त्याच्यामुळे तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहिल मोनिकादा राजळींनी आता तर पाच वर्ष मी मध्य प्रदेशच्या प्रवासात होते त्यावेळी अडीच वर्ष सरकार नव्हतं आता आलेलं अडीच वर्ष सरकारमध्ये त्यांनी किती काम केले हे त्या सांगत होत्या हे सगळं काम आपल्या डोळ्यासमोर राहिले आणि ते काम आपल्याला आशीर्वादाच्या रूपाने त्यांच्या मागे उभं करायचंय सगळ्यात मोठं काम तर आमचं साडेसात हजारवाले झाले झाले का नाही किती झाले अकाउंट मध्ये जास्त दिसत तुम्हाला काय करायचं साडेसात हजार डोळा ठेवू नका त्यांच्या अकाउंट वर पैशा देऊ नका यांना माझ्या मागच्या जिंतूरच्या सभेमध्ये मेघना बोटेकर म्हणे ताई आमची दारू बंदीची मागणी आहे टाळ्याच नाही वाजल्या फक्त बायांनीच टाळ्या वाजवल्या ते लोक लगेच हात असे करून बसले मी असं म्हणू नका हे तुमचे मतदार आहेत पण या साडेसात हजार रुपये आपल्याकडे आले त्यांनी अजून पुढचे येणार आहेत सख्खा भाऊ किती देतो रे ओळणी बहिणीला तू किती देतो मुकून खोट बोल नको मी बहिणीला फोन करून विचारेन हो धनु तुम्ही किती जाता मला तर माहिती घरातल्या घरात किती देता पाचशे हजार पाचशे म्हणजे जर सक्का भाऊ आहे तर मुख्यमंत्र्यांनी किती दिले पंधराशे रुपये सक्का भाऊ वर्षातून एकदा दोनदा आणि हे तर दर महिन्याला तिप्पट तिप्पट दिला ना मग तुम्ही आमच्या उमेदवाराला किती मत दिले पाहिजे तिप्पट बरोबर आहे की नाही आता जिथं जाईल तिथं लोक म्हणतात ताई तुम्ही लाडकी बहीणवरच बोलायला लाडकी बहीण आम्ही काय सभेत नाहीत का तुम्ही पण आहेत ना सभेत तुम्हालाही दिल ना म्हणजे तसे मोनिका ताईने सगळेच मुद्दे बोलले काय दिले तुम्हाला तुमच्या हातात एक कागद दिलाय काही दिवसापूर्वी कृषी पंपाच वीज बिल किती केलंय त्याच्यावर काय लिहिलंय भोपळा झिरो आता मग तुमचं वीज नो बाकी नो ड्यूज केले की नाही तसं कुणी मतदान मागायला आलं तर म्हणा तुम्हाला नो ड्यूज भोपळा नो ड्यूज मिळतील भोपळा मिळेल कारण सरकारने आमचं वीज बिल माफ केलंय म्हणणार की नाही पुन्हा या माझ्या बहिणींच्या अकाउंट वर डोळा ठेवता तुम्ही शेतकरीना किसान सन्मान योजना मिळते ना ना की नाही किती मिळते वर्षाला ती पंधरा करणार अजित पवारांनी डिक्लेअर केले आता जाहीरनाम्यामध्ये आपला महायुतीचा जाहीरनामा आहे केला की नाही बाराचे पंधरा झाले मिळणार का नाही मग सगळं आम्ही द्यायचं आणि मग तर कशाला दुसऱ्याला द्यायचे कशाला का माझी काळजी करू नका तुम्ही माझी काळजी करू नका मी समर्थ आहे विजय पचवायला आणि पराभव पचवायला सुद्धा मी समर्थ आहे माझी काळजी करू नका तुम्ही मी इथे आलेली आहे माझ आता काय लोक सारखे ताई तुम्ही लक्ष द्या तुम्ही असं भाषण करा ताई तुम्ही असा हात हलवा ताई तुम्ही हे बोला आणि मी सगळी साक्षात तिथे उभी आहे ना सहा फुटाची अजून काय पाहिजे अजून काय पाहिजे तुम्हाला मी उभी आहे ते म्हणजे महायुतीची मी स्टार प्रचारक आहे स्टार प्रचारक सगळ्या राज्याभरात फिरतीये मी काय मजाक करेल का महायुतीची सत्ता आणण्यासाठी आपल्या लेखीने ले योगदान दिले हे सांगायचं नाही का आपल्याला सांगायचं का नाही मग आता एक एक आमदार लागल ना तिकडे हातवर करायला लागल ना त्यामुळं आपल्याला द्यावंच लागते आमदार द्यावंच लागते त्यामुळे वीस तारखेला तुम्ही कमळाच्या फुला समोरचं बटन दाबा आणि मोनिका ताईंना विजय करा हे <laughs> सगळे आलेत ना बाहेरचे बघायला आलेत सगळ्या देशातून लोक आलेत मला तर वाटतं किती बूथ आहेत आपल्या सगळ्या देश राज्यात नव्वद हजार का काही बूथ आहेत राज्यात आणि त्या नव्वद हजार बूथवर नव्वद हजार लोक आले देशातून बघितलं भाजपचं काम काय गडबडच आहे साध नाही नव्वद हजार हे जो आहे ना हमारे भाई गुजरात से कासवाल कासवालजी उनके जैसे नब्बे हजार लोक आहे ना महाराष्ट्र मे थोडा ऑक्सिजन कम हो गया महाराष्ट्र मे कुठे लोक ज्या बाहेर आगे सगळे बघायले राज्यात काय चाललंय रिपोर्ट करायले मोदींना अमित शहा ना जे पी नड्डाना लिहायलेत इधर पंकजा मुंडेची सभा पाहिजे इधर सभा में बहुत प्रतिसाद है लोकांची काय जिवंत प्रतिसाद आहे अरे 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 चाललंय माझच चाललंय ना रेकॉर्डवर वर मग हे सगळे लिहायलेत सगळ्यांनी निरोप पंकजा मुंडे का सभा चाहिए पंकज लो सभा आले मे आणि आले ते पण कशी आले तुम्ही ते हेलिकॉप्टर बघायलाच या मी त्याला मला थोडं खालून खालून झालो <laughs> म्हणजे पडलं बिडलं तर जास्त लागणार नाही आपले आपल्या जाऊ या हेलिकॉप्टर सारखे शूटिंग हा हळूहळू नाही म्हणलं बाबा खेजला उस्तोड कामगारांचा मेळावा आहे उस्तोड कामगाराचे मुकादम आलेत का आहेत का गेले कर्नाटकला कोण आहेत मुकादम हात वर करा बर आज तो मोठे माणसेत खाली कसे बसतील त्यांनी पुढे गेले हो आणि बत्तीस टक्के घेऊन जाऊ नका मुकादा जाऊ नका तेरा लाख रुपये परत दिला मला तर त्याच काय झालं ते झालंच हा मला माहिती रे बेटा आता हे मुकादमांना विनंती आहे माझी विनंती आहे पुढच्या वेळी हे ठेवायचंच नाही आपण पुढच्या कराऱ्याच्या आधी आता माझ्या हातात दिला नाही महामंडळ तर तुमचं पुन्हा कुणाच्या पायात पडायचं काम नाही पण तेच नाहीत ना त्यांना आता म्हणते एवढं द्या सभा तर करायला लावतात महामंडळ द्या पटकन दोन वर्षात जिकडे तिकडे करून टाकते पण तुम्ही ऊस तोडायला उतरू नका मजूर वेळ आहे अजून सगळीकडे पाऊस पडलाय कारखाने सुरू नाहीत कुठंच सुरू नाहीत बाहेर सुरू आहेत राज्यामध्ये झालं वीस तारखेला असं काही मतदान करायला जावा उसतोडायला मग हा मी कोयता घासा त्याच्यासाठी म्हणले होते आता ज्याला पोट आता मी इतके वर्ष ते उगतच ते काय आजकाल युट्यूब चॅनल पण कुणी काढते रे इलेक्शनमध्ये ते इतके उगवतेत आणि त्याच्यामध्ये असं भयानक लिहितेत काहीतरी काय म्हणल्या पंकजा मुंडे मोनिका राजळे ना असं लिहितेत आणि असा रागराग फोटो माझा त्यांचा एकमेकांकडे बघताना आत फुस काहीच नसते <laughs> कोयता घासायच्यासाठी म्हणले की तयारी करा ऊस तोडायचे आणि मात द्यायचे आणि काय पुन्हा बिलकुल कोणीही वीस तारखेपर्यंत जायचं नाही मी हात जोडून विनंती करते ऐकाल ना माझं एवढं ऐकाल ना ऊस तोडायचं बंद करते रे राजा साहेब त्रेसष्ट वर्ष जगले मला पन्नास पासष्ट वर्षाची होईपर्यंत बंद करते लगेच कसं बंद होईल एवढी चांगली मजुरी वाढली तुम्ही ते तर चाललात पुन्हा सिजनल काम आहे वर्षभर नाही त्यामुळं बंद करायचंय एखाद्याच्या कपाळावर लिहिलेली गरिबी पुसण्यासाठी पन्नास पन्नास वर्ष काम केल्यावरती पुसली जाते मी पुसेन मी कष्ट करून उभी राहीन तुमच्या मागे जेव्हा माझ्या जीवनात एकदा संधी मिळाली मी करून दाखवले एकदा अजून संधी मिळाली त्या गरीबाच्या डोक्यावरचे कष्ट कमी करण्याचं काम मी करेन विश्वास आहे का आहे का विश्वास मग तुम्ही सगळ्या हा विश्वास सार्थ करा मी तुम्हाला विनंती करते तुम्ही मोनिका ताईंना विजय विजयी करा आणि त्यांच्या पाठीमागे आपल्या मतांचा आशीर्वाद उभा करा आणि मी मोनिका ताई तुम्हाला सुद्धा सांगते हे लोक हे माझा प्राण आहेत प्राण हे माझ्या केवळ एका सांगण्यावर तक्त उलटून टाकतात इतके इतके प्राणाच्या प्रिय तुम्ही बाकी काय करा ह्यांना जीवा पाड जपा ह्यांना जीवा पाड जपा ह्याच्यापेक्षा आम्ही काहीच सांगणार नाही आणि आता तुम्ही आमदार आहे ती पण काय एकट्या परळीची का पातळीची पण आहे ना मी राज्याची आमदार आहे ना कुठल्याही मतदारसंघातली आमदार आहे ना मी त्यामुळे मी तुमच्या पाठीमागे तुमच्या प्रत्येक अडचणीच्या पाठीमागे हक्कासाठी गुंजेल एवढं लक्षात ठेवा त्या आवाजाला आवाज, आवाज देण्यासाठी ताई उभ्या राहतील याची सोय येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही करा असं आव्हान तुम्हाला करते आणि तुमचे आशीर्वाद घेऊन मी माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद